किती मिनिटं?
काय सांगाल नेते, आपण पवार साहेबांची गाठ घेतली आहे, आपल्याबरोबर कमीत कमी 5 ते 6 नगरसेवक देखील होते. आपण कोणाच्या उमेदवारीची मागणी करण्यासाठी गेले होतात आणि नक्की काय अपेक्षा आहे?
आम्ही कुणाच्या उमेदवारी मागणीसाठी गेलेले नव्हतो. माननीय पवार साहेबांना आम्ही भेट घ्यायला गेलो की साहेब, आम्ही 17-18 आजी माजी नगरसेवक आहे, तर आम्हाला जर चिंचवड विधानसभा जर राष्ट्रवादी पवार साहेब गटाला जर सुटली तर आमचा विचार करा, असं आम्ही त्यांना सांगण्यासाठी गेलो होतो.
एकूण किती नगरसेवक तुमच्यासोबत येतील असं वाटतं?
आमचे चालू 8 नगरसेवक आहेत, म्हणजे आणि त्याच्या माजी आहेत, बाकीचे 10-12 आहेत आणि BJPचे 5-6 जण आहेत, ते तर आमच्या जीवाच्या आमच्यासाठी काही करू शकतात ते.
जर साहेबांनी विचार केलाच तुमच्या उमेदवारीचा किंवा तुम्ही दिलेल्या उमेदवाराचा, तर आपण एक दिलाने सगळे काम करणार आहात का?
आम्ही सगळी जेवढी आहेत तेवढं एक मिटिंग घेऊन, आणि आमची मिटिंग झालेली आहे की आम्ही सगळ्यांतर्फे एकच उमेदवार देणार आहे.
म्हणजे तुमचा पुढचा उमेदवार महाविकास आघाडीचा असेल यावर शिक्कामोर्तब झालं.
जर त्यांना सुटली जागा तर.